श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, नामस्मरण सुरू ठेव, चिंता करू नकोस. मला वेळ बदलायला काही वेळ लागणार नाही, कारण तुला जे काही आज अशक्य वाटत आहे ते शक्यतांनी भरल्या जाईल. तुझे आशीर्वाद तुला मिळतील आणि तू तुझ्या आयुष्यात सुखद अनुभव घेशील. बाळा, खूप काही विचार करून जेव्हा गोष्टी घडत नाही तेव्हा देवाच्या शरण या. देव तुम्हाला कुठेही भटकू देणार नाही, तर योग्य वेळेवर योग्य ती गोष्ट तुमच्यापर्यंत पाठवली जाईल. देवावर तुमचा विश्वास आहे का? दैवी शक्तीवर तुमचा विश्वास आहे का? स्वामी शक्तीवर तुमचा विश्वास आहे का? तुम्ही म्हणूनच हा संदेश ऐकत आहात. मला माहीत आहे की तुमचा संपूर्ण विश्वास स्वामी शक्तीवर आहे. मनापासून लिहा, होय, माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे. दैवी शक्ती तुम्हाला तेव्हा सहाय्य करते जेव्हा तुम्ही मनापासून देवाला हाका मारता, देवाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करता आणि देवाच्या जवळ जाण्यासाठी सर्वप्रथम देवाचे नामस्मरण, ध्यान आणि चिंतन करणे आवश्यक आहे. जर तुम्ही या तिन्हीमधून एक जरी करत असाल तर तुम्ही लवकरच देवाचे प्रिय बाळ व्हाल. देव तुम्हाला कधीही एकांतात एकटे सोडणार नाही, तर तुमची साथ देतील. तुम्ही जिथे अडता तिथे तुम्हाला मार्ग दाखवतील. तुम्ही जिथे थांबता तिथे तुम्हाला दिशा दाखवतील. जिथे तुम्ही थकता तिथे आराम देतील आणि तुम्हाला उंचावतील. जर तुमच्या संपूर्ण जीवनाचा अभ्यास तुम्ही केलात तर तुम्ही जितके जितके देवाकडे वळला आहात तितके तितके तुमचे प्रश्न सुटत गेले आहे. याचा अनुभव तुम्ही घेतला असेल, केला असेल. जर घेतला असेल तर आत्ताच होय म्हणा. तुम्ही देवाचे अनुभव केले आहेत का? तुम्ही सकारात्मक विचार करत असताना काही सकारात्मक गोष्टी घडल्या असतील तर देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण ही सकारात्मकता देवाकडूनच तुम्हाला प्राप्त झाली आहे. देव चमत्कार करण्याआधी तुमच्यापर्यंत काही विशेष पाठवतात. ते संकेतांमार्फत असू शकते किंवा संदेशांमार्फतसुद्धा असू शकते किंवा तुमच्या एखाद्या नात्यातर्फे तुम्हाला ती अशी गोष्ट सांगितली जाते जी तुमच्यासाठी तुमच्या जीवनात आनंद पसरवणारी असते. त्यालाच तुम्ही आनंदाची बातमी म्हणू शकता. जेव्हा जेव्हा तुमच्या दिशेने ते येते तेव्हा तुम्ही अधिक आनंदी होता. देवावर तुमचा विश्वास अधिक वाढू लागतो. अशा काही घटना तुमच्यासोबत घडल्या आहेत का की तुम्ही विचार करत असताना तुमची इच्छा पूर्ण झाली? तेव्हा समजून जा की देव तुमच्यावर प्रसन्न आहेत.
देव कधीही अन्याय करत नाही, तर देवाचा न्याय निश्चित योग्य वेळेवर आणि योग्य व्यक्तींसाठी होतो. तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा, कारण जर तुम्हाला तुमच्या जीवनात न्याय मिळाला असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला त्याची आवश्यकता आहे, तर होय, माझ्या देवाने माझ्यासोबत न्याय केला आहे असे लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जिथपर्यंत तू मनापासून विश्वास ठेवणार नाहीस तिथपर्यंत तुझ्यासोबत मोठे चमत्कार घडणार नाहीत. कारण जेव्हा जो मला सत्यात उतरताना अनुभव करू इच्छितो, जो मला प्रत्यक्षात अनुभवू इच्छितो, तोच माझ्या या वचनावर विश्वास ठेवून माझ्या सर्व काही आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास ठेवतो आणि अनुभवतो. जर तुलाही ते अनुभवायचे आहे तर तुला पूर्ण विश्वास ठेवावा लागेल, करावा लागेल. तुझ्यापासून काहीही दूर नाही जे तू मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेस. मला माहीत आहे की कठीण वेळेतून तुम्ही जात असतानाही तुमच्यासोबत चमत्कार घडणार आहेत, कारण मी ते चमत्कार घडवून आणणारा देव आहे. तुम्ही फक्त विश्वासाने भरून जा. आत्मविश्वास जितका प्रबल असेल तितकाच मोठा चमत्कार तुम्ही आकर्षित कराल, कारण चमत्कार म्हणजे तुमच्या इच्छापूर्तीचे योग निर्माण होऊन तुम्हाला आश्चर्यचकित करणारे आशीर्वाद प्राप्त होतात. ते देवाकडून स्वर्गातून तुमच्यासाठी येतात. जर तुम्ही तुमच्या देवाला मान्य करता तर होय, मी माझ्या देवाला मान्य करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात, जी अद्भुत शक्ती स्वामी माऊलींची आहे. स्वामी माऊलींची दिव्य शक्ती सतत आणि निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामी तुमच्यासाठी सतत इथेच आहे. अगदी या क्षणाला सुद्धा तुम्ही मनापासून हाक मारत असाल तर तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. आजचा दिवस तुमच्यासाठी सुखाने, आनंदाने भरल्या जाईल आणि तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण केल्या जाईल. अभिमानरहित राहा, कारण जर देवाने साथ तुम्हाला दिली आहे, तुमच्या इच्छा पूर्ण केल्या आहे, तर तुम्ही आता देवाचे प्रिय बाळ आहात. म्हणूनच तुमच्यात अहंकार, ईर्ष्याभाव आणि राग हा नसावा. तुम्ही शांत, एक चित्त असावे, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. देव तुम्हाला म्हणत आहे की जो माझा प्रिय बाळ आहे तो अभिमानरहित आहे. तो ईर्ष्या, द्वेष आणि खूप काही असे गुण ज्यापासून त्याला मी दूर ठेवतो आणि त्याला उच्च आनंदित जीवनासाठी तयार करतो. तू जर तयार असशील तर तू माझा प्रिय बाळ आहेस.
काही गोष्टी उलगडतील ज्या तुमच्यासाठी आजपर्यंत कठीण होत्या. कठीण संपून जाईल, पश्चाताप संपतील, राग संपेल, द्वेष संपेल आणि तुम्ही आनंदित असाल, कारण तो आनंद मीच तुमच्यापर्यंत पाठवत आहे. कधीकधी अनोळखी व्यक्तीसोबतही तुमची खूप काही अशी ओळख निर्माण होते. तुमचे एक हास्य त्यांना आयुष्यभर आठवण राहते. जर तुम्ही असे अनुभव घेतले असतील तर होय म्हणा. कधीकधी देव तुमच्यापर्यंत अशा व्यक्तींना पाठवतो जे तुमच्यासाठी अनोळखी असतात, पण ते तुमच्यासाठी खूप काही सहाय्य देणारे ठरतात, कारण तो दैवी आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात तुमच्यापर्यंत पाठवलेला एक देवदूत असतो, जो तुमच्या कार्यात तुम्हाला मदत करून निघून जातो. तुम्ही असे अनुभवले आहे का? जर होय उत्तर तर होय लिहा. कुणी म्हणतं की जर नशीब आधीच लिहिलं आहे तर मग प्रयत्न करण्यात काय अर्थ आहे? बाळा, प्रयत्न करून तर बघ, यशाची ती सुख तुला प्राप्त होतील, कारण प्रयत्नात तो आनंद आहे. ते सर्व काही सामावलेले आहे जे तू शोधत आहेस. इतरत्र तुम्ही खूप काही सुख आनंद पाहत असाल तर तुम्ही म्हणाल की माझ्याही आयुष्यात तसे आनंद यावेत, तर प्रयत्न करणे सुरू ठेवा. कुठल्या ठिकाणी तुम्ही किती झुकावे हे देव तुम्हाला सांगत आहे. कधीकधी अशा लोकांसमोर झुकू नका जे निरंतर कुणाचा अपमान करतात, कुणाला खाली लेखतात आणि कुणाचेही पाय धरण्याची तुला आवश्यकता नाही, कारण जो एकदा माझे पाय धरतो त्याला कधीही दुःखांचा त्रासांचा सामना करावा लागत नाही, कारण त्याचे जीवनस्तर मी इतके उंचावतो, त्याचे विचार मी इतके उंचावतो की तो जीवनात त्या प्रगतीच्या मार्गावर पुढे जातो. तो सर्वांना मान, सन्मान आणि आदराची भावना देतो. पण अशा लोकांसोबत कठोर वागा जे निरंतर लोकांना दुःख देतात, त्रास देतात आणि इतरांच्या भावना दुखावतात. तुम्ही अशा लोकांचा सामना केला आहे का? असेल तर होय म्हणा. पण कधीकधी असेच लोक खूप काही हार प्राप्त करतात, कारण त्यांचा विजय निश्चित होत नाही. पण जे सामंजस्याने वागतात, इतरांची मदत करण्यास कुठल्याही क्षणी तयार असतात, अगदी देव त्यांची प्रार्थना ऐकून त्यांच्यासाठी ते द्वार उघडतो जिथून सर्वत्र आनंदी आनंद आहे. जर तुम्ही आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच होय देवा, मी आनंद प्राप्त करू इच्छितो असे टाईप करा.
तुम्ही देवी शक्तीने, अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. तुमच्या संपूर्ण इच्छा देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत व्हा. आपल्या कर्मात अधिक मन रमवा. ज्या कर्मात तुम्ही मन रमवले ते कार्य पुढे जाईल. तुम्ही अनुभव घेऊन पहा. जर तुम्हाला योग्य अनुभव, योग्य मार्गदर्शन मिळत आहे तर ते स्वीकार करा. अगदी या संदेशातून तुम्हाला काही संकेत देण्यात आले आहे, त्या संकेतांचा स्वीकार करा. आनंदी राहा. कधीकधी काही गोष्टी आपल्या हातात नसतानाही काही गोष्टी देवावर सोपवून द्या. त्यामुळे चमत्कार आकर्षित करण्याची तुमची इच्छा पूर्ण होईल, कारण देव सर्व काही करू शकतात. जे काही आज तुम्हाला अशक्य वाटत आहे ते देखील शक्य करण्याची शक्ती फक्त देवातच आहे, जी देवांकडूनच आपल्याला आशीर्वादाच्या रूपात शक्यतेत प्राप्त होते. जर तुम्ही देवावर विश्वास करत असाल तर आत्ताच होय, माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, आता ते पश्चाताप करतील जे तुझ्यावर आरोप करत होते, जे तुला मागं खेचत होते आणि तुझ्यावर खूप काही निरर्थक असे आरोप करत होते, ज्यातून तुझी सुटका करण्यात आली आहे. आता ते पश्चातापात आहेत, कारण त्यांनी जे काही चुकीचे कर्म केले आहे त्याबद्दल आता त्यांना तोच पश्चाताप होत आहे. पण आता वेळ निघून गेली आहे. आता त्यांनी कितीही पश्चाताप केला तरीही त्यातून काहीही निर्माण होणार नाही. पण तुझ्यासाठी देवाचे आशीर्वाद निरंतर येत आहे. तुम्ही कधीही स्वतःला एकटे समजू नका, कारण देवाचे अनंत आशीर्वाद तुमच्या मार्गात पुढे तुम्हाला देण्यात येत आहे. पुढे जे काही घडणार आहे ते शुभ आणि आनंददायक घटनांनी भरलेले आहे. तुम्ही तुमच्या मुलाबाळांची काळजी करत आहात, पण काळजी करणे थांबवा. त्यांच्याकडे फक्त प्रेमाने लक्ष देणे सुरू ठेवा. ते कधीही चुकीच्या मार्गावर जाणार नाहीत यासाठी त्यांचे मार्गदर्शन करा. ज्याप्रमाणे तुम्ही माझे मार्गदर्शन स्वीकार करता तेव्हा त्यांना चांगलेच मार्ग दाखवा. ते त्या मार्गावर निश्चितच चालतील आणि तुमच्या समस्या संपू लागतील. खूप काही घाई करू नका. सर्व काही योग्य वेळेवर होणार आहे, तेव्हा निश्चिंत राहा. तुमची काळजी घेणारा देव तुमच्या सोबत आहे. तुम्हाला ते सर्व काही मिळेल जे तुम्हाला हवे आहे. उगाचच चिंता करत बसू नका, कारण सगळं काही योग्य वेळेवर होणार आहे. तिथपर्यंत धैर्य, संयम ठेवा. देव म्हणतात, बाळा, इतर कुणावरही अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही. स्वतःच्या कर्मात लक्ष पुरव, कारण तू तुझे नाव करू इच्छितोस, तू पुढे जाऊ इच्छितोस. तुझ्या कर्मांमध्ये तू पुढे असावा.
तुला जे काही हवे आहे ते प्राप्त व्हावे त्यासाठी जरी आज कुणाची मदत तुला नसली तरी माझी मदत तुला प्रत्येक क्षणाला आहे. तुला काय हवे आहे आणि काय नको आहे, मग ते एखादे कार्य असो किंवा एखादी व्यक्ती असो, ते मी जाणतो आणि तुझ्यासाठी आशीर्वाद पाठवतो. थांबू नका, प्रयत्न करत राहा, कारण यश कोणत्या दिशेने तुमच्याकडे येईल सांगता येत नाही. आनंदी राहा, उत्साहित राहा. प्रत्येक कर्मात आपले मन रमवण्याचा प्रयत्न करा, कारण या मनाला जो जिंकतो तो सर्वत्र विजय प्राप्त करतो. मनाचीच हार आहे आणि मनाचीच जीत आहे. जर तू मनाने ते सर्व काही स्वीकार केले जे तुझ्याजवळ आहे, जे तुझे नाते आहे, त्या नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी यासाठी जर तू प्रयत्न करत आहेस तर ते देखील तुला सहजतेने प्राप्त होईल. बाळा, घाबरू नकोस, कारण तुझा देव प्रत्येक क्षणाला तुझी काळजी घेत आहे, तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. तुम्हाला नको असलेले नाते तुमच्याजवळ आज का आहेत त्याची काही कारणे आहेत. काही काळ जाऊ द्या, ते सर्व काही संपून जाईल. तुमचे त्रास देखील संपून जातील. विनाकारण इथे काहीही घडत नाही, एवढं फक्त लक्षात ठेवा. काही कर्म भोगल्या वाचून त्यातून सुटका होत नाही, म्हणूनच कर्मभोग भोगत असताना त्रास होतोय असे खूप काही त्रासदायक वचने बोलून दाखवू नका, कारण त्रास येतात आणि निघूनही जातात. ज्याप्रमाणे भोग संपतात तेव्हा त्याची तीव्रता देव कमी करतात. जर तुम्हाला काही तीव्र त्रास होत आहे तर देवाला प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना ऐकल्या जाते आणि तुमचे भोग योग्य वेळेवर संपवण्याचे कार्य देव करतात. म्हणूनच देवावर संपूर्ण विश्वास असेल तर माझा देव माझे हितच करत आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी देव सर्व हितांचे आशीर्वाद पाठवत आहे. तुम्हाला ज्या कमतरता आहेत त्या काही काळातच नाहीशा झालेल्या तुम्ही अनुभव कराल. तुमच्यासाठी योग्य वेळेवर ते येत आहे ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आणि आनंद आहे. एक आनंदाची बातमी लवकरच तुम्ही प्राप्त करणार आहात. तुमचे भविष्य उज्ज्वल आहे. चिंतेतून बाहेर या आणि आनंदित व्हा. प्रत्येक क्षणाला नवीन परिवर्तन, नवीन बदल घडत आहे. ते तुमच्यासाठी सकारात्मकतेने भरलेले आहेत. आनंदी राहा, कारण देव तुमच्यासाठी आज इथे उपस्थित आहे. प्रत्येक क्षणाला संदेश ऐकत असताना तुम्हाला देवाचे अनुभव आले असतील तर होय म्हणा. आणि देवाचे बोल ऐकत असताना ज्यांना कुणाला ज्या काही इच्छा सांगायच्या आहे त्या सांगून टाकून मोकळे व्हा, कारण देव ती प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचे आशीर्वाद देतील यावर विश्वास ठेवा.
स्वामी माऊलींचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.